त्याच्या निषेधार्थ चोवीस तारखेला Jalna महाराष्ट्र बंदचं आव्हान आमच्या पुढारी लोकांनी केलेलं आहे. त्यासाठी सन्मान्य भास्कर रामजीकर असेल, आमचे निसारजी देशमुख असेल, राजेश टोपे असेल, आमचे राजाभाऊ देशमुख असेल, आम्ही सर्व बसून असा विचार केला की एक संयुक्त बैठक घ्यायची आणि आपला निर्णय जनतेसाठी प्रेसच्या माध्यमातून द्यायचे. मग आम्हाला बलात्कार जी घटना झाली त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आणि डेप्युटी मुख्यमंत्री आहेत, पहिल्यांदा मी देवेंद्र फडणवीसबद्दल बोलतोय. आता ही घटना होऊन आता चार दिवसपेक्षा जास्त झाले आणि आतापर्यंत या घटनेबद्दल त्याने तोंड उघडला नाही आणि त्याबद्दल काही बोलले नाही. दुसरीकडं मुख्यमंत्री शिंदे म्हणतात की जे रेल्वे ट्रॅकवर आंदोलन झाला, जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, त्याच प्रॉपरचे लोक नाही, बाहेरचे लोक आले. आता मला हे सांगायचं आहे की असला प्रकारच्या वक्तव्य करणे हा मुख्यमंत्रीला शोभत नाही. आणि बदलापूर हा त्यांच्या मुलाचा मतदारसंघात येतोय. शाळा कोणाची हे सर्वांना माहीत आहे. शाळामध्ये कस काय कसं ठेवायचं, सीसीटीव्ही नाही आहे, काही वचक नाही, कोणावर काही हे नाही. असली घटना झाल्यानंतर मुख्यमंत्री नैतिक जिम्मेदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे किंवा डेप्टी सीएमने नैतिक जिम्मेदारी दिला पाहिजे. उलट डेप्टी स्पीकर तर काही बोलत नाही आणि उलटा हा शिंदे लोकांना म्हणतो की, आणि दुसऱ्या दिवस त्याने लाग बदलापूरकर म्हणतात की आता राजकीय हस्तक्षेप नको. हे बघा, राजकारणाचा संबंधच काय? ही घटना एवढी भयंकर आहे की सर्वसामान्य माणूस गप्प बसू शकत नाही आणि लोक रस्त्यावर उतरले आणि रस्त्यावर उतरावं लागेल, कारण ते ज्या मुलीचे आई स्वतः गर्भवती असताना तेरा तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले, तेरा तास नंतर झाल्यानंतरही त्यांचा रिपोर्ट ते दाखल करून घेत नाही. मग आंदोलन झाल्यामुळे हे लोक जागले. म्हणजे बघा, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन या महाराष्ट्रात नाही. हा घटना झाल्यानंतर कंटिन्यू येऊ लागले. कोल्हापूरमध्ये अशीच घटना झाली, इकडं घटना झाली, तिकडं घटना, म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा या महाराष्ट्रात आहे की नाही असं आम्हाला वाटतंय. आणि पोलीस प्रशासनावर लोक लोकांचा कोणत्याही प्रकारचा विश्वास नाही, गुन्हेगारांना पोलिसाचा काही डर नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रात सर्वात हे जे महायुती सरकार आली, त्याचे एवढे सरकार येऊन गेले, सर्वात सर्वात थर्ड क्लास सर कोणती असेल ती महायुती आहे. कारण कोणतीही जिम्मेदारी नाही. त्यांचा एक मंत्री म्हणतो राष्ट्रीय पशु काय तो चीता म्हणतो. आता काय त्यांच्या मंत्र्याला हे कळत नाही. राष्ट्रीय पशु काय? ऐसे ऐसे लोक आहे, बेजबाबदार लोक आहे. आणि यांचा निषेध करण्यासाठी उद्या आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्व उद्या बंदचं आवाहन करतोय. आज मी आमचे व्यापारी असोसिएशन महासंघचे विनीत साहनी यांना बोललो, आमचे दुसरे मित्र सतीश पंची यांना बोललो, बाबूशेठ चोरडिया यांनाही माझं बोलणं झालं, एम I D सीचे घनश्याम शेठ गोयल त्यांनाही माझं बोलणं झालं आणि पानटपरी असोसिएशनचे जे नेते आहेत त्यांनाही बोललो. आम्ही आता राहिलेले जेवढं असोसिएशन मी आणि बेकर साहेब त्यांना बोलणार की बंद उद्या शांतताप्रमाणे आम्हाला बंद करायचं आहे, कारण ही झोपलेली सरकार याला कुठंतरी जागा आली पाहिजे यासाठी. आणि महाराष्ट्रात जे लहान मुले आहेत की महिलावर यापुढे अशी घटना झाली नाही पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. काल बघा भास्करराव मुख्यमंत्र्यांनी कोणतं उदाहरण दिलं, दोन महिन्यात म्हणजे मी फाशी दिली. जर बघा एक मुख्यमंत्री असा चाइल्डिश सारखा बोलतोय आणि ते अनालिसिस आला त्या टीव्हीवर, म्हणजे तीन साडेतीन वर्षानंतर त्याला फाशी लागली आणि हे म्हणतो की मी दोन महिन्यात फाशी, म्हणजे तुम्ही सांगा हे याला पडदा टाकण्यासाठी मुख्यमंत्री असा बायलिशियस जबाब देतात. आणि आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्याच्यावर बोलले की त्यांच्या विरुद्ध बावनकुळे आणखीन काय बोलतात. म्हणजे अशी जी घटना आहे, एकतर तुम्ही यामध्ये दोषी आहे, तुमची नैतिक जिम्मेदारी राजीनामा द्यायची ते देत नाही, उलटा आम्हाला टार्गेट करण्याचं काम केलं, हे बरोबर नाही. महाराष्ट्र जनता हे खपवून घेणार नाही. उद्याच्या बंदामध्ये संपूर्ण जालन्याच्या व्यापाऱ्यांना आणि जालन्याच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, उद्या बंदमध्ये आम्हाला आमच्या तुम्ही सहभाग व्हा आणि आम्हाला मदत करा. महाराष्ट्राच्या मुलींना वाचवण्याचं काम तुम्ही आम्ही यापुढे करू असं मी सांगतो.